नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज सकाळी सकाळी लवकरच आलो. तर आज दहा वाजताच आलो, तरी इतकं कडक ऊन पडलं आहे. तेव्हा दुपारच्या वेळेस जर आलं तर डायरेक्ट बागाचे शेंडेसुद्धा दिसते नाही कट करायला, इतकं ऊन असतं. तर आज लवकरच आलो, तर ते नाही आले अजून, थोड्या वेळाने येणारच आहे. तर मी एकटीच आहे बागामध्ये. तर बागाचे आता कंप्लीट होतच आले. हे बघा, एवढेच सर आता राहिले, पाच सऱ्या इकडच्या ह्या बाजूने, एक दोन तीन चार आणि तिथपर्यंत तर टोकरपर्यंत लास्ट पाच सऱ्या राहिल्या. आता पूर्ण आपल्या चौदा सऱ्या आहे, म्हणजे पूर्ण चौदा गल्ले आहे, त्याच्यामध्ये आता पाचच राहिले. तर एवढं झाल्या की झाल्या, म्हणजे आज आणि उद्या कंप्लीट होऊन जाईल. झालं की झालं मग हे काम. तर ह्याच्यानंतर लगेच काटे गोळा करायला घ्यावं लागणार आहे. नळ्या पण वरती बांधायच्या आहे. तर पाऊस जर नाही आला तर पाणी सोडावं लागणार आहे, त्यासाठी जर आला तर मग काही गरज पडणार नाही. तर बघू कसं कसं होतं, जसं जसं पुढे चालेल तसं तसं दाखवत चालेल तुम्हाला. एका हाताने नाही जमत आहे. तर चला शेवटपर्यंत बघा आज व्हिडिओ. अरे बघा, आम्ही बा डाळिंब बागेमधून घरी चाललो होतो आता जेवण वगैरे करायचं. तर पक्षी उडून गेलं आहे बघ इकडं. तर त्यांनी इतकं भारी घरटं बनवलं आहे इथं विहिरीवर. तरी आपली विहीर नाही, शेजारच्यांची पण बघितलं आम्ही जाता जाता, एकदम मस्त बनवू राहिलं घरटं, येऊ राहिलं ना. तर आम्हाला आता वाजले बारा, भूक पण लागली. करा ना चालू. तर हे बघा, कालच्या इव्हिनिंगच्या टायमिंगपासून आहे ना मस्त असं म्हणजे पावसाचं वातावरण होतं आहे, पण काही येत नाही. आत्तापर्यंत इतकं गरम होत होतं, लगेच हवा सोडून दिली पावसा, म्हणजे लगेच आता अंदाज कमी झाला आहे की येणार नाही असं. तर आपल्या फार्मच्या या बाजूने सुद्धा सीताफळाचे दोन झाडं झाले बघा, सीताफळसुद्धा लागले त्याला.
हे इथं पण खूप छोटे छोटे असे बारीक मस्त असे सीताफळ लागले. तर सगळ्या फळांमध्ये जर आवडतं फळ कोणतं असेल तर ते सीताफळ आहे माझं. तर सीताफळ म्हणजे मोठे मोठे पाहिजे, छोटे नको, तर ते आहे. तर मी तुम्हाला म्हटलं सोयाबीन दाखवा, तर सोयाबीनीमधलं एक आणि एक तोडा जो आहे तो सगळं गवत जे आहे ते जळायला गेलं आहे आणि सोयाबीन इतकी भारी दिसते आता, मला मी बॅकने दाखवते. तर हे बघा अशी एकदम भारी दिसते सोयाबीन सगळीकडं. आणि मला आहे ना सोयाबीनीमधले जिथे जिथे हिरवी हिरवी मका दिसती ती ती काढून घ्यायची आहे गाईला. म्हणजे हिरवी म्हणजे त्याच्यावरती औषध वगैरे पडलेलं नाही अशी. तर इकडच्या झाडाला इतके प्रचंड असे सीताफळ लागले, इतके म्हणजे इतके, हे तिकडच्या झाडापेक्षा एकदम जास्तीत जास्त हे इकडच्या साईडने आतमध्ये. त्याला आता पाणी पण टाकावं लागणार आहे, नाहीतर मग हे बघा असे काही खराब पण झाले थोडेसे खालच्या फांद्या फांद्यांना. भारी असे सीताफळ आले आता. आणि या साईडने पण एक लिंब होतोय आणि इकडचे दोन लिंब भारी होते आता. तर चला मी आता पहिले मका जी आहे ती कट करून घेते. हे बघा असे थोडे थोडे हिरवे हिरवे राहिलेले ते सगळे ठोंब काढून घ्यायचे मकाचे.